रोल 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 का सर बुलढाण्यामध्ये शेगाव मध्ये तर पाण्यामुळे केस गळतीची समस्या जी आहे ती मोठी उद्भवलेली आहे उद्वा लहान मुलांचे देखील केस जे आहेत ते दोन ते तीन दिवसातच गळतं आणि टक्कल पडतंय या सगळ्या संदर्भाची माहिती खात्याकडनं घेण्यात आली का कशाबद्दल आपल्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या मंत्री महोदयांनी त्याशी जाहीर केलं होतं की आपले अनेक वरिष्ठ अधिकारी अनेक टीम आपली शेगावला जाते आणि शेगावमध्ये कशामुळं अशी टक्कल पडतायत पाण्याचा दोष आहे का कशाला दोष आहे ते पाणी करतायत आता आमच्या वैद्यकीय शिक्षण विभागामध्ये सुद्धा रिसर्च हा एक विभाग आहे मी आजच त्या रिसर्च विभागामार्फत सुद्धा अशा पद्धतीनं केस जे जाण्याचे प्रकार घडत आहेत त्याची कारणं काय आहेत ते शोधून काढण्यासाठी आपण त्याची कारवाई करणार आहोत सर पालकमंत्री पदाच्या संदर्भात अजून देखील निर्णय झालेला नाही तो कधीपर्यंत होण्याची शक्यता आहे आणि कोल्हापूरचे पालकमंत्रीपद यंदा देखील तुमच्याच पदरात पडेल असं नाही पालकमंत्री पद सोडण्यासाठी ने, पालक तिन्ही नेते मंडळी मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री है प्रवन हुई। है हुई। जो फॉर्म्युला ठरला आहे त्याप्रमाणे होईल आज संक्रांत उद्या किंकरात आहे या दोन दिवसात काही होणार नाही नंतर लवकरात लवकर होईल परंतु सव्वीस जानेवारीपूर्वी होईल आज प्रसारमाध्यमा फार मोठ्या बातम्या आलेल्या आहेत मला वाटते याची योग्य दखल महानगरपालिकेचे अधिकारी घेतील नगर विकास मंत्री मंत्री म्हणून मला वाटते एकनाथ शिंदेसाहेब घेतील आणि तात्काळ याबद्दलची कारवाई होईल शक्तीपीठ सर, सर, मार्गावरचा मुद्दा अद्यापही सुटलेला नाही मी कालही कोल्हापूरला सांगितलं होतं शक्तीपीठ मार्ग रस्ता हा कोल्हापुरातून रद्द झालेला आहे तो कोल्हापूरमधून होणार नाही आज मुख्यमंत्री मोदय वेळा कोल्हापूरला आले होते त्यावेळी सविस्तरपणानं माझी त्यांची चर्चा झाली सांगलीपर्यंत शेतकऱ्यांची रस्ता व्हावा अशी मागणी आहे म्हणून सांगलीपर्यंत हा रस्ता होणार आहे सांगली जे पुढं सांगली ते कोल्हापूर नवीन रस्ता होता होते त्याला तो मिळणार आहे आणि पुढं हायवेनंतर तो संकेश्वर मार्गे हा गोव्याला जाणार आहे त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यात शक्तीपीठ महामार्ग होणार नाही सर विशाळगडाच्या संदर्भात उरूस जो तिथंचा आहे विशाळगडावरचा तो उरूस जो आहे त्याला परवानगी जी आहे ती जिल्हा प्रशासनाने नाकारलेली आहे सरकारमधले मंत्री नितेश राणे यांनी सज्जड दम भरलेला होता की उरूस कसा होतो ते मी बघतो म्हणून काल संध्या अकरा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत जे धार्मिक विधी होते ते करण्यात आलेले आहेत परंतु उरुस परंतु नितेश राणे ज्या पद्धतीने ही धार्मिक तेडाची भाषा बोलतात ते तुम्ही एक जबाबदार मंत्री म्हणून हे योग्य वाटतं काय त्याला अनेक वेळा देवेंद्र फडणवीस साहेबांनी समज दिलेली आहे आणि मला वाटतं याबद्दल चर्चा करतील अब्दुल सत्तार जे आ, मुस्लिम धर्माचे स्वतः आमदार आहेत गेल्या अनेक वर्षांपासून सिल्लोड मतदारसंघातून निवडून येतात त्यांनी खंत व्यक्त केली आहे की ज्यावेळेस निवडणुका होतात त्यावेळेस कुठेतरी धर्माधर्माचं जातीपातीचं राजकारण मोठं फोफावलेलं आहे त्यामुळे पुढची येणारी निवडणूक आमदारकीची मी लढणार नाही असा त्यांच्याकडनं निर्णय घेण्यात आला आता ती मी काय बातमी वाचलेली नाही त्यांच्या भावना काय पण तो अनेक वेळा ते निवडून आलेले आहेत ह्याच वेळा त्याला असं का वाटावं मी त्यांच्याशी समजून घेईन माहिती घेईन मी त्यांना भेटेन आणि समजून घेण्याचा प्रयत्न करेन बाळासाहेब ठाकरे बाहेर काढलं पाहिजे त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांचे नाही याची काही माहिती घेतलेली नाही सर उद्या पंतप्रधान महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत तयारी कशी आणि दुसरा आणखी एक महत्वाचा मुद्दा महाराष्ट्रातील आमदारांच्या दोनशे सत्तीस आमदारांच्या ते चर्चा करणार आहेत आता चर्चेचं स्वरूप काय आम्हाला माहिती नाही उद्या आम्हाला उपस्थित राहण्याचं निमंत्रण आलेलं आहे सर वाल्मिक कराडाच्या संदर्भातला प्रश्न आहे आज त्यांची कोठडी संपते पुन्हा त्यांना न्यायालयात हजर केलं जाणार आहे परंतु बजरंग सोनावणे असतील इतर लोकप्रतिनिधी सुरेश दस प्रकाश सोळंके तुमच्या पक्षातले आमदार हे सर्वच जण म्हणतात की धनंजय मुंडेंनी नैतिकता दाखवून स्वतःचा राजीनामा द्यावा अनेक वेळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी वेळोवेळी याचा खुलासा केलेला आहे जे जे याच्यामध्ये दोषी असतील त्यांच्याला आम्ही कारवाई करू तो किती मोठा माणूस असते तर आम्ही सोडणार नाही सर लाडक्या बहिणींच्या संदर्भात तुम्ही एक वक्तव्य केलेलं होतं त्या वक्तव्यावरती तुम्ही ठाम आहात का आणि काय काय मी वक्तव्य केलं होतं म्हणजे के लाडक्या बहिणी काय केलं होतं लाडक्या बहिणींचं म्हणजे स्क्रुटीने होणार मी स्क्रुटीने होणार नाही म्हटलं होतं मी म्हटलं जे सरकारचा जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयामध्ये पहिली गट होती अडीच लाख उत्पन्नाची ती आम्ही पिवळ्या आणि किशरी काढायला काढून टाकली नंतर इन्कम टॅक्स भरणारे चार चाकी वगैरे ते जे आरमध्ये होतं तर मी असं म्हणालो होतो की टाटा बिडला अदानी यांच्या घरातील एखाद्या महिलेनं जर अर्ज भरला तर त्याला द्यावं काय की बरोबर नाही असं आपण म्हणालो होतो आणि ज्यावेळा अशा श्रीमंत महिलांनी अर्ज केले असतील काल ते आपापच भुजबळ साहेब सांगितले किंवा त्याने आपली नावं विड्रॉ करावीत आता त्यांना ज्याला पैसे दिलेत त्यांच्याकडून वसूल होणार नाही असं मी वक्तव्य केलं होतं आणि ज्यांच्या तक्रारी येतील त्याच्यापर्यंत छाननी होईल बाकीचं काही होणार नाही परंतु विरोधक म्हणतात की अशा सगळ्या म्हणजे जवळपास पन्नास ते साठ लाख नावं जी आहेत ती महिलांची या सगळ्या योजनांमधनं कट करण्याची योजना जी आहे ती सरकारकडनं काही होणार नाही आता जिल्हा परिषद पंचायतीमध्ये निवडणूक आहेत त्याची योग्य ती खबरदारी आम्ही घेऊ आणि पुन्हा आम्ही युती फार मोठ्या मोठ्या होल्यानं तिन्ही पक्ष सत्तेवर येतील संक्रांतीच्या शुभेच्छा मी सगळ्यांना देणार आहे सगळ्यांना ते माझे शत्रू आहेत त्या सगळ्यांना ते शाहू महाराजांचे आहेत त्या सगळ्यांना माझ्या मकर संक्रांतीच्या शुभेच्छा हिंदी मुझे लगता है प्रधानमंत्री जी बहुत खुश है कि जैसा विधानसभा के युति का शासन जब आया दो सौ विधायक चुनकर आए इसलिए वो सभी लोगों से बात करने के लिए आने वाले हैं हमें बहुत खुशी है सर बीएमसी के 10 हॉस्पिटल को अब टैबलेट जो तो है प्रोवाइड करना बंद किया गया है क्योंकि तो एक सौ बीस कोटी का तो कैसे देखे नहीं, अभी तुरंत सभी ऑफिसर होंगे इस विभाग के जो मंत्री जी हैं एक राज सिद्धे साहब इसका लेंगे और तुरंत इस पर कोई तो कार्रवाई करेंगे सर बुलटाला की जो घटना है एक सौ लोगों के बाल जो है अभी तक जा चुके हैं महाराष्ट्र सरकार क्या है इसमें जो हमारे आरोग्य मंत्री है प्रकाश आंबेडकर उन्होंने कहा था कि हम एक टीम भेज रहे हैं और मुझे लगता है रिसर्च के नाते हमारा भी जो मेडिकल एजुकेशन जो विभाग है वो भी सख्त से सख्त इसकी इंक्वायरी करेगा उन्होंने क्या होता है कि एक वार्ड होता है और एक वार्ड में दो दो तीन तीन पार्टियों के प्रत्याशी होते हैं तो फिर आप-आप जो डिविजन हो जाता है तो ये बेहतर होता है कि तीनों अपनी अपनी पार्टी से लड़ेंगे जो जीत कर आएगा वो युति में आएगा वो वो, वो निर्भर रहता है कि जो प्रत्याशी कितना पावरफुल है और वो सब पावरफुल अपने होंगे तो डिविजन हो जाता है और गिर जाते हैं सर आप जिस इस तरह से आते हैं विशालगढ़ के उसके ऊपर से ये सब समय बहुत राजनीति है कि इस तरह से देखते सारी चीज़ों को महाराष्ट्र में ये सब अभी शुरू होने लगा है नहीं उसके बारे में बोला ना मैं हिंदू मैंने इसके बारे में बोला कि वो जो धार्मिक कार्य था वो हो गया है अभी उसकी कोई ये नहीं अभी वो नीतीश दानी जी का जो बयान है उसके बारे में देवेंद्र फडणवीस साहब कोई तो बातचीत करेगी उनके साथ सर इसी बयान पे आपके साथी वाले जो एम एल ए है अब्दुल सत्तार जी वो बोल रहे हैं कि ऐसा पूरा राजकारण हो गया इसलिए हमें अभी अगले टर्म इले, इलेक्शन राजनीति वो बहुत बार चुनकर आए थे अभी उन्होंने ऐसा क्यों कहा मैं उनको मिलकर पूछने वाला हूँ उम्मीदवार उपायिक स्वराज संस्था थोड़े से है माझी त्यांची काही भेट नाही त्यांची आज भेट झाली तर मी विचार हॅलो अरे फोन पण लागत हॅलो मुश्रीफ येत आहे संक्रांती संक्रांतीच्या शुभेच्छा सर बुलढाण्यामध्ये शेगाव मध्ये केस गळतीची समस्या जी आहे ती मोठी उद्भवलेली आहे लहान मुलांचे देखील केस जे आहेत ते दोन ते तीन दिवसातच गळते आणि टक्कल पडते या सगळ्या संदर्भाची माहिती <laughs> खात्याकडनं घेण्यात आली का कशाबद्दल आपल्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या मंत्री महोदयांनी त्याशी जाहीर केलं होतं की आपले अनेक वरिष्ठ अधिकारी अनेक टीम आपली शेगावला जाते आणि शेगावमध्ये कशामुळं असे टक्कल पडतायत पाण्याचा दोष आहे का कशाचा दोष आहे ते पाणी करतायत आता आमच्या वैद्यकीय शिक्षण विभागामध्ये सुद्धा रिसर्च हा एक विभाग आहे मी आजच या रिसर्च विभागामार्फत सुद्धा अशा पद्धतीनं केस जे जाण्याचे प्रकार घडत आहेत त्याची कारणं काय आहेत ते शोधून काढण्यासाठी आपण त्याची कारवाई करणार आहोत सर पालकमंत्री पदाच्या संदर्भात अजून देखील निर्णय झालेला नाही तो कधीपर्यंत होण्याची शक्यता आहे आणि कोल्हापूरचे पालकमंत्रीपद यंदा देखील तुमच्याच पदरात पडेल असं नाही पालकमंत्री पद सोडण्यासाठी पालक तिन्ही नेते मंडळी मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री

आज प्रसारमाध्यमामध्ये फार मोठ्या बातम्या आलेल्या आहेत मला वाटते याची योग्य दखल महानगरपालिकेचे अधिकारी घेतील नगरविकास मंत्री मंत्री म्हणून मला वाटते एकनाथ शिंदेसाहेब घेतील आणि तात्काळ याबद्दलची कारवाई होईल शक्तीपीठ मार्गावरचा मुद्दा सुटलेला मी कालही कोल्हापूरला सांगितलं होतं शक्तीपीठ मार्ग रस्ता हा कोल्हापुरातून रद्द झालेला आहे तो कोल्हापूरमधून होणार नाही परवाच मुख्यमंत्री ज्या वेळा कोल्हापूरला आले होते त्यावेळी सविस्तरपणानं माझी त्यांची चर्चा झाली सांगलीपर्यंत शेतकऱ्यांची रस्ता व्हावा अशी मागणी आहे म्हणून सांगलीपर्यंत हा रस्ता होणार आहे सांगली ज्या पुढं सांगली ते कोल्हापूर नवीन रस्ता होता होते त्याला तो मिळणार आहे आणि पुढं हायवेनंतर तो संकेश्वर मार्गे हा गोव्याला जाणार आहे त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यात शक्तीपीठ महामार्ग होणार नाही सर विशाळगडाच्या संदर्भात उरूस जो तिथंचा आहे विशाळगडावरचा तो उरूस जो आहे त्याला परवानगी जी आहे ती जिल्हा प्रशासनाने नाकारलेली सरकारमधले मंत्री नितेश राणे यांनी सज्जड दम भरलेला होता की उरूस कसा होतो ते मी बघतो काल संध्या अकरा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत जे धार्मिक विधी होते ते करण्यात आलेले आहेत परंतु उरुस परंतु नितेश राणे ज्या पद्धतीने ही धार्मिक तेडाची भाषा बोलतात ते तुम्ही एक जबाबदार मंत्री म्हणून हे योग्य वाटतं काय त्यांना अनेक वेळा देवेंद्र फडणवीस साहेबांनी समज दिलेली आहे आणि मला वाटतं याबद्दल स्वतः त्याच्याशी चर्चा करतील अब्दुल सत्तार जे आ, मुस्लिम धर्माचे स्वतः आमदार आहेत गेल्या अनेक वर्षांपासून सिल्लोड मतदारसंघातून निवडून येतात त्यांनी खंत व्यक्त केली आहे की ज्यावेळेस निवडणुका होतात त्यावेळेस कुठेतरी धर्माधर्माचं जातीपातीचं राजकारण मोठं फोफावलेलं आहे त्यामुळे पुढची येणारी निवडणूक आमदारकीची मी लढणार नाही असा त्यांच्याकडनं निर्णय घेणार नाही असं आता ती, ती मी काय बातमी वाचलेली बात नाही त्यांच्या भावना काय पण तो अनेक वेळा ते निवडून आलेले आहेत ह्याच वेळा त्याला असं का वाटावं मी त्यांच्याशी समजून घेईन माहिती घेईन मी त्यांना भेटेन आणि समजून घेण्याचा प्रयत्न करेन ठाकरे बाहेर काढलं पाहिजे बाळासाहेब ठाकरे यांचे नाही याची काय माहिती घेतलेली नाही सर उद्या पंतप्रधान महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत तयारी कशी आणि दुसरा आणखी एक महत्वाचा मुद्दा महाराष्ट्रातील आमदारांच्या सोबत दोनशे सत्तीस आमदारांच्या ते चर्चा करणार आहेत आता चर्चेचं स्वरूप काय आम्हाला माहिती नाही उद्या आम्हाला उपस्थित राहण्याचं निमंत्रण आलेलं आहे सर वाल्मिक कराडाच्या संदर्भातला प्रश्न आहे आज त्यांची कोठडी संपते पुन्हा त्यांना न्यायालयात हजर केलं जाणार आहे परंतु आ, बजरंग सोनावणे असतील इतर लोकप्रतिनिधी सुरेश दस प्रकाश सोळंके तुमच्या पक्षातले आमदार हे सर्वच जण म्हणतात की धनंजय मुंडेंनी नैतिकता दाखवून स्वतःचा राजीनामा द्यावा अनेक वेळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी वेळोवेळी याचा खुलासा केलेला आहे जे जे याच्यामध्ये दोषी असतील त्यांच्यावर आम्ही कारवाई करू तो किती मोठा माणूस असते तर आम्ही ना सोडणार नाही तर लाडक्या बहिणींच्या संदर्भात तुम्ही एक वक्तव्य केलेलं होतं त्या वक्तव्यावरती तुम्ही ठाम आहात का आणि काय काय मी वक्तव्य केलं होतं म्हणजे लाडक्या बहिणी काय केलं होतं बहिणींचं म्हणजे होणार मी स्क्रुटीने होणार नाही म्हटलं होतं मी म्हटलं जे सरकारचा जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयामध्ये पहिली गट होती अडीच लाख उत्पन्नाची ती आम्ही पिवळ्या आणि किशरी काढायला काढून टाकले नंतर इन्कम टॅक्स भरणारे चार चाकी वगैरे ते जी आरमध्ये होतं तर मी असं म्हणालो होतो की टाटा बिर्ला अदानी यांच्या घरातील एखाद्या महिलेनं तर अर्ज भरला तर त्याला द्यावं काय बरोबर नाही असं आपण म्हणालो होतो आणि ज्यावेळा अशा श्रीमंत महिलाने अर्ज केले असतील काल ते आपापच भुईबाई साहेब सांगितले किंवा तरी आपली नावं विड्रॉ करावीत आता त्यांना ज्याला पैसे दिले त्यांच्याकडून वसूल होणार नाही असं मी वक्तव्य केलं होतं आणि ज्यांच्या तक्रारी येतील त्याच्याकडे छाननी होईल बाकीचं काही होणार नाही परंतु विरोधक म्हणतात की अशा सगळ्या म्हणजे जवळपास पन्नास ते साठ लाख नावं जी आहेत ती महिलांची या सगळ्या योजनांमधनं कट करण्याची योजना जी आहे ती सरकारकडून काहीही होणार नाही आता जिल्हा परिषद पंचायतीमध्ये निवडणूक आहेत त्याची योग्य खबरदारी आम्ही घेऊ आणि पुन्हा आम्ही युती फार मोठ्या मोठ्या होण्यानं तिन्ही पक्ष सत्तेवर येतील मी सगळ्यांना देणार आहे मकरांतीच्या सगळ्यांना सगळ्यांना ते माझे शत्रू आहेत त्या सगळ्यांना ते शाहू महाराजी पंतू आहेत त्या सगळ्याला माझ्या मकर संक्रांतीच्या शुभेच्छा

हमें बहुत खुशी है सर बीएमसी के 10 हॉस्पिटल को अब टैबलेट जो है प्रोवाइड करना बंद किया गया है क्योंकि तो एक सौ बीस कोटी का तो कैसे नहीं, अभी तुरंत सभी ऑफिसर होंगे इस विभाग के जो मंत्री जी हैं एक राज सिद्धे साहब इसका लेंगे और तुरंत इस पर कोई तो कार्रवाई करेंगे सर बुलटाला की जो घटना है एक 151 लोगों के बाल जो है अभी तक जा चुके हैं महाराष्ट्र सरकार क्या है इसमें जो हमारे आरोग्य मंत्री है प्रकाश अम्बेडकर उन्होंने कहा था कि हम एक टीम भेज रहे हैं और मुझे लगता है रिसर्च के नाते हमारा भी जो मेडिकल एजुकेशन जो विभाग है वो भी सख्त से सख्त इसकी इंक्वायरी करेगा उन्होंने क्या, क्या होता है कि एक वार्ड होता है और एक वार्ड में दो दो तीन तीन पार्टियों के प्रत्याशी होते हैं तो फिर आप-आप जो डिवीजन हो जाता है तो ये बेहतर होता है कि तीनों अपनी अपनी पार्टी से लड़ेंगे जो जीत कराएगा वो युति में आएगा वो वो निर्भर रहता है कि जो प्रत्याशी कितना पावरफुल है और वो सब पावरफुल अपने होंगे तो डिवीजन हो जाता है और गिर जाते हैं सर आप जिस तरह से आते हैं विशालगढ़ के उसके ऊपर नहीं, नहीं उसके बारे में बोला ना मैं हिंदी में मैंने इसके बारे में बोला कि वो जो धार्मिक कार्य था वो हो गया है अभी उसकी कोई ये नहीं अभी वो नीतीश दानी जी का जो बयान है उसके बारे में देवेंद्र फडणवीस साहब कोई तो बातचीत करेगी उनके साथ इसी बयान पे आपके साथी वाले जो एम एल ए अब्दुल सत्तार जी वो बोल रहे हैं कि ऐसा पूरा राजकारण हो गया इसलिए हमें अभी अगले टर्म इलेक्शन राजनीति नहीं वो बहुत बार चुनकर आए थे अभी उन्होंने ऐसा क्यों कहा मैं उनको मिलकर पूछने वाला हूँ उम्मीदवार उपायिक स्वराज्य संस्था थोड़े से नाराज दिखता है माझी त्यांची काही भेट नाही त्यांची आज भेट झाली तर मी विचार हॅलो अरे फोन पण नाही लागत हॅलो मुश्रीफ येत आहे संक्रांती संक्रांतीच्या शुभेच्छा सर बुलढाण्यामध्ये शेगाव मध्ये तर पाण्यामुळे केस गळतीची समस्या जी आहे ती मोठी उद्भवलेली आहे लहान मुलांचे देखील केस जे आहेत ते दोन ते तीन दिवसातच गळते आणि टक्कल पडते या सगळ्या संदर्भाची माहिती खात्याकडनं घेण्यात आली आहे का कशाबद्दल आपल्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या मंत्रीमोदयांनी त्याशी जाहीर केलं होतं की आपले अनेक वरिष्ठ अधिकारी अनेक टीम आपली शेगावला जाते आणि शेगावमध्ये कशामुळं अशी टक्कल पडतायत पाण्याचा दोष आहे का कशाला दोष आहे ते पाणी करतायत आता आमच्या वैद्यकीय शिक्षण विभागामध्ये सुद्धा रिसर्च हा एक विभाग आहे मी आजच त्या रिसर्च विभागामार्फत सुद्धा अशा पद्धतीनं केस जे जाण्याचे प्रकार घडत आहेत त्याची कारणं काय आहेत ते शोधून काढण्यासाठी आपण त्याची कारवाई करणार आहोत सर पालकमंत्रीपदाच्या संदर्भात अजून देखील निर्णय झालेला नाही तो कधीपर्यंत होण्याची शक्यता आहे आणि कोल्हापूरचे पालकमंत्रीपद यंदा देखील तुमच्याच पदरात पडेल असं नाही पालकमंत्री पद सोडण्यासाठी पालक तिन्ही नेते मंडळी मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि जो फॉर्म्युला ठरला आहे त्याप्रमाणे होईल हा संक्रांत उद्या किंकरात आहे या दोन दिवसात काही होणार नाही नंतर लवकरात लवकर होईल परंतु सव्वीस जानेवारीपूर्वी होईल आज प्रसारमाध्यमामध्ये फार मोठ्या बातम्या आलेल्या आहेत मला वाटतं याची योग्य दखल महानगरपालिकेचे अधिकारी घेतील नगरविकास मंत्री मंत्री म्हणून